यादी शीन, बाप शिन वाहतोय भेंडी वाहत मातेम घालमेले चा काही वाचशील उतरात कोणी भेंडी बाप

मार तो केव जर टाडो टाने गोरमा गोर शिकवाडी बीच आहे जो नाही काही बोल नायक नाही की असं जागृती जर वसंतराव नाही की नंतर दुसरं कारण की आज गोर शिकवाडी जर जागृत बी तर गोरमाती चालत आहे ओर ओर भोर शेप मार चोरा आर भाई चोरा आज कोण काही कोर्टने बाबू होतदान शिकवतीवर एकोणीसशे म्हणजे दोन हजार अठरा नाही